बीडी ग्रामपंचायतीतर्फे गोळा करण्यात येणारा कचरा थेट बीडी कित्तूर मुख्य रस्त्याच्या कडेला टाकण्यात येत आहे. त्यामुळे रस्त्यावरून जाणारे नागरिक, शालेय विद्यार्थी यांना नाक दाबून जाण्याची वेळ आली आहे. ग्रामपंचायतीच्या या वर्तनावर स्थानिक नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. केंद्र सरकारने स्वच्छ भारत योजनेअंतर्गत भरघोस निधी उपलब्ध करून दिला असून कचरा संकलनासाठी विशेष वाहने आणि कर्मचारी नेमले जात आहेत. मात्र बीडी ग्रामपंचायतीचे अधिकारी गावातील कचरा गोळा करून तो मुख्य रस्त्यावर टाकत असून त्याला आग लावली जात आहे. त्यामुळे होणाऱ्या धुराच्या प्रदूषणामुळे वाहनचालक, शालेय विद्यार्थी आणि शेतकरी यांना त्रास सहन करावा लागतोय. रस्त्याच्या कडेला टाकलेला हा कचरा सडून दुर्गंधी पसरत आहे. मागील वर्षी पावसामुळे हा कचरा वाहून गेला होता आणि त्याचं दूषित पाणी जवळील तळ्यात मिसळलं होतं. त्यामुळे गावातील लोकांना साथीच्या रोगांची भीती निर्माण झाली होती. ग्रामपंचायतीने स्वच्छतेसंदर्भात कोणतेही ठोस उपाययोजना न केल्यामुळे स्थानिकांना या समस्येचा सामना सतत करावा लागत आहे. बीडी कित्तूर मुख्य रस्त्याजवळ मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढीग साचले असून त्यामुळे गावाचे सौंदर्यही नष्ट होत आहे. ग्रामस्थांचे शिक्षण आणि जनजागृती करून नागरिकांच्या सहभागाने घन कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन करणे आवश्यक आहे. तसेच कचरामुक्त गाव निर्मितीसाठी तत्काळ पावले उचलली गेली पाहिजेत. स्वच्छ गाव निर्मिती आणि त्याचे सातत्याने व्यवस्थापन ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. हा संदेश ग्रामस्थांमध्ये पोहोचवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणे गरजेचे आहे.
ಈ ಮೂಲಕ ನಾವು ಬೀಡಿ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಮತ್ತು ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಅಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ ಮನವಿ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳೋದೇನಪ್ಪ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ, ಬೀಡಿ ಕಿತ್ತೂರು ಮಾರ್ಗದ ಮಾರ್ಗ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಕಸ ವಿಲೇವಾರಿ ಘಟಕವನ್ನು ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡಿದ್ದೀರಿ. ಆದರೂ ಕೂಡ ಕಸವನ್ನು ಹೊರಗಡೆ ರಸ್ತೆ ಬದಿಯಲ್ಲಿ ಬಿಸಾಕಿ ಅಲ್ಲೇ ಬೆಂಕಿ ಹಚ್ಚೋದ್ರಿಂದ ಕಿತ್ತೂರು ಬೀಡಿ ಮಾರ್ಗದಲ್ಲಿ ಸಂಚಾರ ಮಾಡ್ತಿರತಕ್ಕಂಥ ಪ್ರಯಾಣಿಕರಿಗೆ ತುಂಬ ತೊಂದರೆ ಆಗ್ತಾಯಿದೆ. ಆದ್ದರಿಂದ ಆದಷ್ಟು ಬೇಗನೆ ಈ ಕಸ ವಿಲೇವಾರಿ ಘಟಕವನ್ನು ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡಿ ಕಸವನ್ನು ಆದಷ್ಟು ಬೇಗನೆ ಆ ಕಡೆಗೆ ವಿಲೇವಾರಿ ಮಾಡುವುದರಿಂದ ಈ ಭಾಗದಲ್ಲಿ ಈ ಮಾರ್ಗ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಓಡಾಡ್ತಿರ್ತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲ ಸಾರ್ವಜನಿಕರಿಗೆ ಅನುಕೂಲವಾಗುವ ರೀತಿಯಲ್ಲಿ ತಾವು ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡಬೇಕಂತ ಆಗ್ರಹಿಸ್ತೇವೆ.
Prasanna Kumbhar, K M M Marathi, Khanapur.